केरळमध्ये कधी जाऊन बघा, केरळच्या अंतस्थ कधी जाऊन बघा, तिथं वाटतच नाही आपण भारतामध्ये आहे. Maharashtra तिथं मंदिर दिसतच नाही. वायनाड याला म्हणतात. तिथपासून तुम्ही निघाला ना, मंदिर दिसत नाही, सगळे मस्जिदी दिसतात आणि सगळे चर्च दिसतात. अवघड आहे. आणि रस्त्या रस्त्यावर तरकारी असते, त्यांच्यावाली तरकारी नाही कळालं का? त्यांच्यावाली तरकारी सगळी कट्टा, थांबू वाटत नाही. तुम्हाला माहिती आहे, केरळमधल्या 32,000 मुली बेपत्ता. सामान्य गोष्ट नव्हे. पश्चिम बंगालमध्ये काय घडतं रे? काय घडतं ते पश्चिम बंगाल? हिंदूंना चिडवण्याकरता भर रस्त्यामध्ये गायीची कत्तल केली जाते आणि जो कत्तल करणार आहे एका विशिष्ट पक्षाचे मोठे असणारे पुढारी त्याच्याबरोबर गळ्यामध्ये गळा घालतात. मला नाव नाही घ्यायचं कोणा. तिथे सुद्धा अत्याचार होतोय तरण्या बंड पोरींच्यावर, त्याची दखल सुद्धा घेतली जात नाही. मला जास्त बोलायचं नाही. कशा करता सांगतोय ऐका. 16व्या शतक याच्यापेक्षा भयानक. रोज कुठून नाही कुठून अन्यायाच्या आणि अत्याचाराच्या बातम्या यायच्या. जिजाऊंचं अंतकरण ते होत आहे.
तो विचार करायचा कुठेपर्यंत हा दुर्दैवाचा खेळ चालणार? या राष्ट्राला आणि धर्माला कोणी त्रास आहे की नाही?